कोर्टाने दोन दिवसाची पीसीआर पीसीआर द्यावी मान्य कोर्टाला काही अधिकार आहे पण पास्को सारख्या के केस मध्ये दोन दिवसाची पीसीआर जी मुलगी रडून रडून सांगते की माझ्यावर एवढे अत्याचार झाले था। थांबत नाही सांगताना एवढे अत्याचार आणि आपण माध्यम म्हणून माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून मी आज आपल्यालाही विनंती करतोय मुलींवर लैंगिक अत्याचार कोचिंग क्लासेस मध्ये झाले त्यांना न्याय मिळेपर्यंत तो लढा आपला सुद्धा आहे असं समजून आता लढावं लागेल मुख्यमंत्र्यांची मी भेट घेतली आता एकूण वृत्तांत त्यांना मी सांगितला लिखित स्वरूपात माझं निवेदन दिले की यावर एसआयटी नेमावी आणि एक महिला आय पी एस ऑफिसरच्या अध्यक्षतेखाली ही एसआयटी नेमून या प्रकरणात आणखीही बरेच धागे दोरे किती वाजता कोण कुठं होत कोण कसे गेले सीडीआर चेक करण्या इतपत आता ही तपास यंत्रणा राहिलेली नाहीये सीडीआर प्लस आयपी IP, आयपीडीआर चेक करावं लागतील तर खरा गुन्हेगार आणि ह्याच्या गुन्हेगाराचे वरद असतं कोण हे लक्षात त्याबाबत मी निवेदन दिलंय आणि त्यांनी सकारात्मक सांगितले की आपण नक्कीच एसआयटी नेमू आता माननीय उपमुख्यमंत्री मोदयांना सुद्धा अजितदादांना मी निवेदन दिलं त्यांनीही एसपी मो, मोदयांची फोनवर बोलले त्यांनी ला सांगितलं की याच्यात कुठेही कसलाही लू फॉल्ट ठेवायचा नाही आणि त्यांनाही निवेदन दिल्यानंतर मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री दोघेही एकत्र बसून त्यात आता निर्णय करतील मी जबाबदारीपूर्वक बोलतो राहुलजी आपण मला अनेक वर्षापासून मला ओळखतात या प्रकरणात सुद्धा यांचे स्पॉन्सर सुद्धा यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचे आता हा मेन आरोपी तिथल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष तुम्ही भी, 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 हे जा ना इथं मला विचारता इथं मला मी ज्या पद्धतीनं सांगतो हे तुम्ही तिथं जाऊन सुद्धा केलं पाहिजे पोलिसांवर दबाव आहे का मग ज्या पद्धती आहे क्षीरसागरांचा दबाव आहे का पोलिसांवरती मग आता एक लक्षात घ्या पोलिसांवरती का दबाव आहे कशामुळे या दबावामध्ये दबावाखाली येऊन पोलिसांचं काम करतायत याचं उत्तर मात्र मान्य मुख्यमंत्री देतील